बातमी छत्तीसगडमधून आहे. छत्तीसगडच्या सुकमाच्या डोंगरात चकमक झालेली आहे. सुरक्षा दलांनी 16 नक्षलवाद्यांना ठार केलाय. सुकमाच्या केरळपाल भागातील गोगुंडा टेकड्यांमध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये सध्या ही चकमक सुरू आहे, ज्यामध्ये 30 ते 40 नक्षलवादी आहेत आणि या चकमकीत 16 नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडल्याचं वृत्त आहे. 2 सैनिक यात किरकोळ जखमी झालेत. दरम्यान परिसरात सध्या शोध मोहीम सुरू आहे. महत्त्वाची बातमी समोर येते छत्तीसगडमधून. छत्तीसगडच्या सुकमाच्या डोंगरात सध्या चकमक सुरू आहे. दरम्यान या चकमकीत सुरक्षा दलांनी 16 नक्षलवाद्यांना ठार केल्याचं कळत आहे. सुकमाच्या केरळपाल भागातल्या गोगुंडा टेकड्यांमध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये ही चकमक सध्या सुरू आहे आणि यात 30 ते 40 नक्षलवादी आहेत आणि या चकमकीमध्ये 16 नक्षलवाद्यांचे मृतदेह देखील सापडल्याचं सध्या वृत्त हाती येत आहे. दरम्यान या चकमकीत 2 सैनिक देखील किरकोळ जखमी झाल्याचं कळत आहे आणि या सुकमाच्या परिसरात सध्या शोध मोहीम देखील सुरू आहे. सुकमाच्या डोंगरात माओवादी आणि पोलिसांमध्ये सध्या चकमक सुरू आहे आणि यात सुरक्षा दलांनी 16 नक्षलवाद्यांना ठार केल्याचं कळत आहे. आताची महत्त्वाची अपडेट आहे छत्तीसगडमधून. छत्तीसगडमध्ये सध्या चकमक सुरू आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनीष रक्षमवार आहेत. मनीष, या डोंगरात चकमक सुरू असल्याचं कळतंय, सध्या तिथे काय स्थिती आहे? कारण सुरक्षा दलांनी 16 नक्षलवाद्यांना ठार केल्याचं कळतंय.
दीपाली, गोगोंडा टेकडी परिसरामध्ये सकाळपासून उपपल्लीमध्ये दोन्ही बाजूने सतत गोळीबार सुरू आहे आणि डीआरजी आणि सीआरपीएफचे जवान नक्षलवादीशी सामना करत आहेत आणि 30 ते 40 नक्षली असू शकतात अशी शाश्वती आहे. यामध्ये 16 नक्षलवादींचे मृतदेह ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. चकमकीमध्ये 2 सैनिक सुद्धा किरकोळ दुखापत झालेली आहे आणि 28 मार्च रोजी सुकमा जिल्ह्यातील केरळपाल पोलीस स्टेशन परिसरात नक्षलवाद्यांच्या उपस्थितीत माहिती मिळाल्यानंतर डीआरजी आणि सीआरपीएफ संयुक्त पोलीस पथक नक्षलविरोधी शोध मोहिमेत रवाना झाले होते. या कारवाई दरम्यान शनिवारी सकाळपासून सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक सुरू झालेली आहे आणि आता अद्याप चकमक चालू आहे. दीपाली.
नक्कीच धन्यवाद मनीष, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर छत्तीसगडमध्ये ही चकमक सुरू आहे. सुकमाच्या डोंगरात ही चकमक सध्या सुरू आहे.